काय किंमत? मी शब्द देतो, निवडणूक होऊ द्या, आपल्या गावातले माधव कोळी समाजाचे जेवढे एस टीचे सर्टिफिकेट आहेत दोन महिन्याच्या आत, एक महिना याच्यासाठी जास्त.
अविनाश कोळीजी, मला असं समजलं की रात्री आमच्या महिलांनी या आंदोलनात येऊ नये म्हणून अकरा वाजता साडे अकरा वाजता नोटिसेस देण्यात आल्या. त्या नोटीसची कॉपी देखील चेतनदादांनी मला या ठिकाणी दिली आहे. पण तरी देखील त्या नोटीसला न जुमानता आमच्या महिला आणि आमचे बंधू हे या मोर्चामध्ये या ठिकाणी हजर आहे, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर अधिवेशन चालू आहे, मला तात्काळ त्या ठिकाणी जायचं आहे, आपले विषय मांडायचे आहे आणि म्हणून मी अधिक वेळ बोलणार नाही. पण एक गोष्ट खरी आहे, आम्ही आमच्या कोळी समाजाला आरक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली निघाला पाहिजे याकरता हरदास कमिटी तयार केली. सर्वोच्च न्यायालयाच्या नियमानुसार या कमिटीने आपला अहवाल तयार केला, पण दुर्दैवाने आता सरकार तो अहवाल मान्य करायला तयार नाही, त्याच्यावर कुठला निर्णयच घेत नाही. त्याच्यावर निर्णय जर झाला तर आज आमच्या कोळी समाजातल्या हजारो तरुणांना हाताला काम मिळू शकतं, जे नोकरीवर आहेत त्यांच्या नोकऱ्या वाचू शकतात. पण या संदर्भात कुठली तरी उदासीनता आहे आणि म्हणून आम्ही निश्चित सगळे मिळून महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये हा विषय लावून धरू आणि हा हरदास समितीचा रिपोर्ट हा लागू झाला पाहिजे आणि कोळी समाजाचा प्रश्न मिटला पाहिजे, हा आमचा प्रयत्न निश्चितपणे असेल. त्याचप्रमाणे निसर्ग चक्रीवादळाच्या संदर्भात आजच आम्ही सभागृहात बोललोय. या चक्रीवादळात आमच्या कोळी समाजाला कुठली मदत सरकारच्या वतीनं झाली नाहीये, ती मिळवून देण्याचा प्रयत्न आमचा आहे. बेचाळीस कोळीवाड्यांचं सीमांकन आपल्या सरकारमध्ये सुरू केलं होतं, बाराचं पूर्ण झालं, उर्वरित काम आता थांबलं आहे, तेही संघर्ष करून आपल्याला पूर्ण करून, पण सभागृहामध्ये सगळे विषय लावून धरून आणि या सरकारला निश्चितपणे बाध्य करू की आमच्या कोळी समाजाला या ठिकाणी न्याय या सरकारने दिला पाहिजे. मी जास्त वेळ बोलणार नाही. आज तुमच्या या मोर्चाला आणि सगळ्या मागण्यांना मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं समर्थन जाहीर करतो आणि तुमचा मुद्दा सातत्याने मांडण्याचा या ठिकाणी निर्णय करतो.